धन्यवाद.
एक गुण तळवडे संघाला, 0-1 अशी सुरुवात होते. यानंतर कुटरे संघाकडून पहिली चढाई पंकज राजेश शिर्के. ज्या पंकजनं आजचा हा सामना फिरवला म्हटलं तर वावगं ठरणार नाही असा पंकज. मित्रांनो, केवळ कुटरे सावर्डे रस्त्यानं वडाप करत नाही, तर आपल्या या सामन्यामध्ये सुद्धा फोकस केलाय. या सामन्यामध्ये निश्चितच सर्वांची मनं जिंकण्याचं काम केलंय. हो पंकज. अभि कदम, दुसरी चढाई तळवडे संघाकडून. आळसपूर्ण एक गुण मिळतोय. 2-2 बरोबरी होते. आता मात्र दुसरी चढाई कुटरे संघाकडून नितेश शिर्के. ज्या नितेश सामन्यामध्ये आपण पाहिलं थोडस असफलपणा दाखवला, पण आता मात्र चतुराई दाखवणं गरजेचं आहे. अभि मात्र सन्मान देतोय, एक गुण मिळतोय. 3-2 अशी सुरुवात होते. यानंतर तळवडे संघाकडून तिसरी चढाई अजय आगरे, एक प्रभावित करणारा खेळाडू. या खेळाडून आजच्या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं सर्वांना प्रभावित करण्याचं काम केलं, आपल्या बाजूने मन जिंकण्याचं काम केलं, तोच अजय आगरे. बघूया मौक्याच्या वेळेला महत्वपूर्ण क्षणी आपला सामन्याचं चित्र आपल्या बाजूने बदलण्याची ताकद ठेवतो का? एक गुण, 3-3 गुणांची बरोबरी. आता मात्र कुटरे संघाकडून तिसरी चढाई सोहम गडशी. गेम चेंजर खेळाडू मित्रांनो, ज्या खेळाडून पलटी मारली, कल्टी मारली आणि या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या बाजूने सामना झुकवण्याचं चित्र निश्चित आपण सर्वांना दाखवलं, तोच सोहम. हो, पुन्हा एकदा जबरदस्त एक गुण, 4-3 अशी जबरदस्त तयारी. आणि आता मात्र तळवडेकडून स्वप्नील घाणेकर, चढाई क्रमांक 4 स्वप्नील. या ठिकाणी आपण पाहतोय, तळवड्याची जर स्वप्न पार करायची असेल ना, तळवड्याची स्वप्न जर सत्यात उतरवायची असतील ना, तर स्वप्नीलची चढाई जबरदस्त होणं गरजेचं आहे. बघूया काय करतो. गरज असताना स्वप्नील मात्र गरज पूर्ण करतो, एक गुण. आणि आता मात्र कुटरेकडून चौथी चढाई आहे मंदार पेढामकर. चौथी चढाई मंदार पेढामकर, एक गुण मिळवतोय. 5-4 अशी परिस्थिती. आणि आता मात्र या ठिकाणी तळवडेकडून अंतिम आणि शेवटची चढाई रितेश कुळे. रितेश कुळे एक नवखा खेळाडू आहे, पण मोठं नाव होण्यासाठी मित्रांनो एक मोठी खेळीची गरज आहे. ही खरं म्हटलं तर भैयाची चाल आहे, ही खरं म्हटलं तर हो या ठिकाणी मात्र नितेशचा जबरदस्त खेळ आपण पाहिला. आणि आता मात्र या ठिकाणी अंतिम आणि शेवटची चढाई कुटरेकडून सार्थक खैर.
म्हणतात ना, मोठा खेळाडू मोठ्या संकटमय समयी कामाला येतो आणि तोच नितेशने या ठिकाणी करून दाखवलेला चमत्कार. आता मात्र सार्थक कडून पुन्हा एकदा अपेक्षा असणार आहेत त्या सुकाई देवी कुटरे संघाला. हो, पुन्हा एकदा सार्थक सफल ठरतोय आणि मोठ्या झालेल्या सामन्यामध्ये आपण पाहतोय सुकाई देवी कुटरे संघ विजय होतोय. जरा दोन्ही संघासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया मित्रांनो.
या ठिकाणी.